आज या ठिकाणी कैलासवासी प्रकाश सस्ते यांनी यांचा दुर्दैवी असा अंत झालेला आहे. त्याला कारण असं की शेतकरी राजा आर्थिक विवंचनेत सापडून सध्याची परिस्थिती दुधाला बाजारभाव नाही, कांद्याला बाजारभाव नाही आणि सध्याच्या परिस्थितीत खाजगी सावकारांचं पेव अतिशय फुटलेलं आहे. खाजगी सावकारांचे पैसे देण्यासाठी किंवा खाजगी सावकारांचं कर्ज देण्यासाठी आज आमचा हबाचा प्रकाश याचा दुर्दैवी या ठिकाणी अंत झालेला आहे. काही पतसंस्थांकडून कर्ज घेऊन पंधरा ते वीस लाख रुपये त्यांनी या खाजगी सावकारांना दिले. खाजगी सावकारांचं देणं देण्यासाठी आणि व्याज देण्यासाठी पतसंस्थांकडून कर्ज देऊन सुद्धा ते खाजगी सावकारांचं भागलं नाही. खाजगी सावकारांनी अतिशय त्याला टॉर्चर करून आमचे पैसे दे किंवा तुला घरी येऊन हाणू मारू अशी धमकी देऊन त्याला खूप त्रस्त केलं. खूप टॉर्चर करून करून शेवटी त्याने हा अतिशय टोकाचा निर्णय घेतला. घरची जमीन फक्त पस्तीस गुंठे, त्या पस्तीस गुंठ्यात पाच ते सहा माणसांचं कुटुंब चालवायचं, दोन दोन लहान लेकरं. हे कुटुंब चालवण्यासाठी आणि ही आर्थिक घडी कुठेतरी बसवण्यासाठी त्यांनी एक दीड दोन वर्षापूर्वी अठरा ते वीस गायी खरेदी केल्या होत्या. दोन दोन चार चार अशा गायी घेतल्या. त्या अठरा ते वीस गायी खरेदी करून सुद्धा त्याचं ते भागाना, आर्थिक त्याची विवंचना ती काही संपेना. मग हळूहळू ती परत खाजगी सावकारांची कर्ज परत मिटवण्यासाठी पतसंस्थांची कर्ज काढून सुद्धा भागलं नाही. म्हणून यातल्या ह्या सतरा अठरा दहा गायीमधल्या दहा गायी त्यांनी विकल्या काही दिवसापूर्वी. आणि एक आठ दिवसापूर्वी त्यांनी भेटून मला स्पष्ट समोर सांगितलं होतं की मामा मामा का मला या खाजगी सावकारांकडून अतिशय त्रास होतो, मला त्यांचं देणं देणं गरजेचं आहे, मला त्यांचे एक रुपया सुद्धा ठेवायचा नाही, पण ते अतिशय मला टॉर्चर करतायत किंवा अजून टॉर्चर करून मला हाणणे मारणे. एक दिवस त्यांनी स्वतःच्या गाडीत बसून त्याला टॉर्चर करून केलं होतं, म्हणजे खाजगी सावकारांनी. त्यांनी खाजगी मला मध्ये मला ही माहिती दिली होती. मी त्याला एवढंही सांगितलं की आपण त्यांच्याशी भेटून बोलून आपण त्याच्यावरती काहीतरी तोडगा काढू. पण त्या दिवशी त्या दिवशी हाणून दुर्दैवी घटना झाली. त्या दिवशी आमच्या ओतूरचा एक खाजगी सावकार आहे, मी या ठिकाणी नाव तो ओपन करू शकत नाही, पण त्या खाजगी सावकारांनी त्याला समोर बोलवून त्याच्या भावजाईच्या मोबाईलवरती फोन करून अतिशय अश्लील शिवीगाळ करून त्याला धमकी दिली, तुझी बदनामी करील अशी वगैरे हाणीन मारेल ह्या प्रकारची धमकी दिल्यानंतर साहजिकच आहे की पस्तीस गुंठे जमीन ती सुद्धा जायची वेळ, गोठ्यातल्या सतरा अठरा गाईपैकी दहा गाई विकल्या. खाजगी सावकारांची देण्यासाठी पतसंस्थांची कर्ज काढून ते कर्ज ह्या खाजगी सावकारांना व्याजापोटी देऊन सुद्धा भागाभाग होत नाही. हा मानसिक त्रास, ह्या खाजगी सावकारांचा टॉर्चर, ह्या सगळ्याला कंटाळून कोणालाही काही न सांगता त्याने आपली जीवनयात्रा संपवली. त्याच्या पश्चात हे त्याचे वडील आहेत आमचे दाजी, यांचं वय आत्ता बासष्ट ते पासष्टच्या मेळात. आमची बहीण आहे, तिचं वय साठच्या आसपास आहे. त्याची पत्नी आहे, दोन दोन लहान लेकरं आहेत. या सर्वांचा आता उदरनिर्वाह निर्वाह करायचा कसा? ह्या माणसाला आत्ता शेती करायला लावणं योग्य आहे का? तर यावरती कुठेतरी काहीतरी ह्या पतसंस्थांनी कुठेतरी एक सामाजिक बांधिलकी म्हणून ह्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी आपल्या गंगाजळी ह्या विषयातून, गंगाजळी ह्या पार्टमधून ह्या कुटुंबाला ही आर्थिक मदत म्हणून ह्या कर्जाची काही रक्कम तरी माफ करावी. सगळीच माफ करा असे म्हणणं नाही आमचं, की आम्ही सुद्धा प्रामाणिक आहोत. त्या पतसंस्थांचे आजही कर्ज त्या पतसंस्थांचे रेग्युलर आहे. जरी आमचा भाचा ही खाजगी सावकारांची देणी घेत होता, पैसे घेत होता, पण ती खाजगी सावकारांना देण्यासाठी पतसंस्थेतून कर्ज घेतलेली कर्जसुद्धा वेळेवरती भरत होता. आजही जेवढ्या संस्थांची कर्ज आहे ती एकही थकलेलं नाही. पण ह्या संस्थांनी कुठेतरी आता एक समाजाच्या दृष्टीने कुठेतरी चांगलं पाऊल उचलण्यासाठी एक सामाजिक बांधिलकी म्हणून ह्या पतसंस्थांनी थोडीफार मदत ह्या कुटुंबाला करावी.
सामाजिक बांधिलकी
आणि ह्या संस्थांना विनंती राहून खाजगी सावकारांना सुद्धा एक विनंती आहे, बाबा हो, तुम्हाला आमच्या माणसाने तुमची मुद्दल देऊन सुद्धा चौपटीने व्याज दिलेला आहे, कृपा करून तुम्ही कुणी मागणी करू नये.
दिलेलं नक्कीच.
आणि आम्ही निश्चितच आमच्या ओतूर पोलीस स्टेशनच्या पोलिसांमार्फत किंवा पोलीस स्टेशनमार्फत त्या खाजगी सावकारांचा बंदोबस्त करण्याची आमची तयारी आहे, पण ती पूर्णपणे तयारी केली आहे. तरी पण समाजाने, ह्या संस्थांनी आणि खाजगी सावकारांनी या कुटुंबाचा एक विचार करून यांना मदत करावी, एवढीच एक छोटीशी अपेक्षा. करा नका करू, पण खाजगी सावकारांचा बंदोबस्त आपल्या सरकारने आणि ओतूर पोलीस स्टेशनने करावा की भविष्यात जेणेकरून आपल्या ह्या सदन भागात जुन्नर तालुक्यात या अशा काही घटना घडू नये. म्हणून कृपया सर्वांना विनंती आहे खाजगी सावकारांना, तुम्ही अशी काही एखाद्याला एवढंही टॉर्चर करू नका की त्याचा बळी जाईल. आज ह्या कुटुंबाची अवस्था अशी आहे की उद्याच्या खर्चाची मारामार आहे, त्याची धार्मिक विधी असतील. आम्ही आमच्या गावकऱ्यांना आणि सर्व पाहुण्यांना विनंती करणारच आहोत की या कुटुंबाला थोडीफार आर्थिक मदत आपण करू. आणि आमचे सर्व गावकरी, आमचे सर्व पै पाहुणे सर्व मदतीच्या तयारीत आहेत. फक्त हे कुटुंब एकदा वाऱ्यावर पडले, ह्या कुटुंबाची हालापेष्टा झाली, बाकीच्या कुटुंबाची होऊ नये. कृपया ही सर्वांना विनंती आहे खाजगी सावकारांना. बाबा तुम्हाला विनंती आहे, पतसंस्थांना विनंती आहे की एक सामाजिक बांधिलकी म्हणून आपण हा विषय इथं जागेवरती संपून ह्या का कुटुंबाला कर्जातून मुक्त करावे, एवढीच या कुटुंबातर्फे मी आर्थिक विनंती करतो. बस, धन्यवाद.